10च्या अगोदर सुद्धा बाऱ्या बंद होतात. पण या ठिकाणी भजन म्हटल्याच्या नंतर जबरदस्त भजन रसिक श्रोते या ठिकाणी उपस्थित, कारण या भजनामध्ये, या हरिनामामध्ये जो रंगला त्याला आयुष्य चांगलं मिळालं म्हणून समजा, नाही काय? कारण सतयुग गेला, त्रेतायुग गेला, द्वापारयुग गेलं आणि चालू आहे हे कलियुग. या कलियुगामध्ये परमेश्वराच्या जवळ जाण्याचा साधा आणि सरळ मार्ग जर कोणता असेल तर तो परमेश्वराचं नामस्मरण आहे. नाहीतर या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आज कलीने या कलियुगामध्ये कसा प्रवेश केलाय तर नग्नावस्थेमध्ये या कलीने या कलियुगामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्याने स्वतःच्या एका हातामध्ये स्वतःचं लिंग पकडलेलं आहे आणि दुसऱ्या हातामध्ये स्वतःची जीभ पकडलेली आहे. या दोघांवरती ज्यांनी काबू मिळवला तो या कलियुगाचा भवसागर पार करून गेला म्हणून समजा. कारण परमेश्वराने मानवाची जी निर्मिती केली आहे, सगळे अवयव परमेश्वराने अगदी एका लिलयामध्ये बनवले, पण एक अवयव बनवते वेळी परमेश्वराला हजार वेळा विचार करावा लागला. तो अवयव म्हणजे ही आपली दिलेली आहे ना जीभ, ही जीभ, या जिभेवरती साखर आणि विष एकत्र नांदतात बुवा. साखर आणि विष एकत्र नांदतात. जर आपण साखरेसारखं जर गोड बोललो तर मनुष्य आपल्या जवळ आकर्षला जातो, पण त्या जिभेवरून जर विष आपण ओखलं तर समोरचा माणूस बुवा चांगला असेल तो सुद्धा कधी पारखा होऊन जातो हे समजत नाही. म्हणून आहे जीवन ते सार्थकी घालवा, नाहीतर मनुष्य आज आहे उद्या नाही, बरोबर की नाही? आटा किलो नवाज गेलो, म्हणजे ॲटा किलो नवाज गेलो असा म्हणताय. मनुष्याचो काय भरोसो नाही. साऊंडवाले मध्ये मध्ये या शिटी कोणाक मारता नाही, म्हणजे कोणाक बघून तर शिटी मारीक नाही ना, असं नाही हा. कारण ह्या कसा जगत फॅशनला चाललेला आहे की बघा, मध्ये मध्ये मारता शिटी आहे, कारण ह्या जगत फॅशनला चाललेला. कारण मार्केटमध्ये जर तुम्ही गेला ना, आज मुंबईच्या मार्केटमध्ये तुम्ही फिरा, कपड्याची फॅशन म्हणजे चांगली जर तुम्ही पॅन्ट घेऊ गेलास तर त्याची किंमत 500 रुपये चांगल्या पॅन्टीची, आणि फाटकी जर पॅन्ट तुम्ही घेऊ गेलास तर त्याची किंमत 1000-2000 रुपये. म्हणजे त्याची किंमत कितीही देऊन ते मनुष्य खरेदी करता, उपयोग त्याचा काय नाही. म्हणजे नुसती कपड्यांची चाळण, कोणचे खय फाटलेली आहेत कोणची. हा कार्तिक उभं राहू नको, उभं नको राहू. हा मी तसा नाही म्हणत, पण ती फॅशन हा. पण निदान तुझ्या भुतूसून तरी रपू मारलेले, काय काय जणांच्या भुतूसून सुद्धा रपू मारलेले नसतात रे. म्हणजे असे कपडे असतात ना की शाळा आणि कॉलेजमधून पोरापोरी जेव्हा सुटतात ना, कॉलेज सुटतात तेव्हा वाटतं की रे पोराई बॉम्बस्फोट झालो की काय शाळेमध्ये. अशा परिस्थितीत म्हणजे कपड्याची फॅशन. आता ह्या का बघा, ह्यांनी घातल्या ना कपडे म्हणून तो साधारण ठीक दिसता, नाही तर हँगरला लटकवल्यासारखेच असते कपडे. बाकी म्हणजे तसं फक्त ह्यांनी फक्त कपड्यान चांगलं दिसता, बाकी चालगती जातो. बघा, ओम अग्नी भागवतरी ओम भट्टी हे डोळे बघ, डोळे बघ, दात बघ, दात बघ. चावात असो तो चावात, पण होतो का एक दात पडलो की होलं जात असो तुझ्या दातांका? नाही नाही असू शकता, म्हणजे पहिल्यापासूनच नाही. तुका असा बोटबीट चोपाची सवय होती काय रे? नाही, चोपाची सवय असली तर दात पुढे येते. हा, पण चोपताना अंगतोच चोप. बाकी माणूस चांगला. कारण फॅशन म्हणजे काय माहिती हा, ज्याची 40ची कमर आहे तो 42ची पॅन्ट खरेदी करता, ज्याची कमर 40ची आहे ते 42ची पॅन्ट खरेदी करता. म्हणजे त्या पॅन्टी पट्टो नाही काय नाही, ती पॅन्ट भाकडाच्या खालीच असता. आणि एकदा तो सद्गृस्थ सत्यनारायणाच्या पूजेत पाया पडाक वाकलो, पाचच्या दर्शन घेऊची गरज नाही. तिने आपला लांबूनच नमस्कार करायचा, देवा व्हायचा का आमका चित्र वेगळा दिसता, त्यामुळे तू आपला दर्शन आपला मी घेतलंय त्याचा माफ कर, 1 रुपये कॉईन बॉक्स मध्ये टाकतोय, मी आपलं वाटेत लागतोय. म्हणजे परिस्थितीच काय भन्नाट असता. बरं, ही माणसा लग्नात सुद्धा वाढूक तीच असतात. मे महिन्यात बघ नुसती ते का सांगा तुम्ही, अरे भाजी वाढ, भाजीचा ताट हातात घेणार नाही, अरे भात वाढ, मरात पण परात हातात घेतो ना. खिरीची बादली हातात घेणार तो खीर, आणि खिरीची बादली घेऊन गेला, ए कोणा खीर वही, खीर वही, खीर वही. समजा मी पुढच्या पंक्तीत बसलोय, मी खीर मागलोय, ह्यो पाठच्या पंक्तीत बसलोय, एका खीर खायसारखी वाटा मनात मनाने तुझी खीर नको, मगा तुझी बटाट्याची भाजी नको, फायदा व्हायचा लवकर खायचा बाजूक करा. तुका खायसारखा वाटत रे? <laughs> तुका म्हणजे भाते दाबतील रे पेटीचे. <laughs> त्यामुळेच होय ते भाते मारतात आता, बाकी खेरीत नाही ऐकलं ते भाते ते मागलं ना भाते, त्यामुळे होय ते भाते तुका दाबताना दिसता माका. हा ऐकलं म्हणजे त्या वयात तू साधारणशी कबुतरा उडवलंच नाही, माका माहिती आहे. हा तू त्या बाबतीत लय पोचलेलो रे, माका माहिती का मी काय कमी नाही आहे तसो, मी सुद्धा गावठीच माणूस आहे. हा हा तेव्हा पाणी म्हणजे आता आता त्याची बघा केसाची फॅशन बघा काय. हा अरे वा, हा म्हणजे भारीच फॅशन म्हणजे आताची काय. हा पण बुवा जीवनामध्ये आनंदी जर आपल्याला राहायचं असेल, एकदा सद्गुरूला एका भक्ताने विचारलं, परमेश्वरा जीवनामध्ये जर आनंदी राहायचं असेल, जीवनामध्ये आनंदी जर राहायचं असेल तर सगळ्यात पवित्र दिवस कोणता? भक्ताने सद्गुरूला काय विचारलं, आनंदी राहायचं असेल तर सगळ्यात पवित्र दिवस कोणता? तर सद्गुरूने त्या भक्ताला उत्तर दिलं, भक्ता तुला जर आनंदित जगायचं असेल तर ते एकच दिवस पवित्र आहे, तो म्हणजे तुझ्या मरणाच्या अगोदरचा पहिला दिवस. तो भक्त अचंबित झाला, म्हणाला, सद्गुरू माझी काय तुम्ही चेष्टा करता की काय?
सद्गुरूला विचारलं त्यांनी, सद्गुरू माझी काय तुम्ही चेष्टा करतात की काय? मरणाच्या अगोदरचा पहिला दिवस आनंदी जगण्यासाठी कसा काय योग्य असू शकतो? त्यावेळी त्या सद्गुरूने त्या भक्ताला उत्तर दिलं, अरे मरण जर यायचं असेल ना तर परमेश्वर शर्टाचं बटन सुद्धा लावायला देत नाही, नाही काय? पण तुला जर आनंदित जर राहायचं असेल तर तुझ्या मरणाच्या पहिला अगोदरचा दिवस आनंदित राहण्यासाठी योग्य उपयोग आहे. कारण जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण, एका येणारा प्रत्येक मिनिट, एका येणारा प्रत्येक सेकंद आयुष्यामध्ये जर हसत मुखाने जर जगलास, आनंदी म्हणून जगलास तर तुझ्या आयुष्यामध्ये सुखाची बरसात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तू एखाद्याचं वाईट जर करत, एखाद्याला निंदण्याचं जर काम केलं तर तेव्हा तुला जर मरण येईल तेव्हा तुझा आत्मा हा 84 फेऱ्यामध्ये अटकला जाईल. आणि हा 84चा फेरा जर कुठे सुटवायचा असेल तर त्यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण. म्हणून आज या मंडळाने एवढा भव्य दिव्य हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. मनापासून तुमचे सर्वांचे आभार मानतोय. महिला वर्ग म्हटल्याच्या नंतर एकामेकांना बोलणारच होय, म्हणजे कसा पहिली बघा महिला वर्गात राग मानू नको तुम्ही, म्हणजे कसा महिला वर्ग पहिल्यांदा आपल्या बहिणी किंवा आपल्या आते वगैरे कोणातरी फोन केले नाही की म्हणायची, काय काय मंगला कशी आहेस? मंगला म्हणजे बाकी कोण नाही हा, नाही तर तू म्हणशील मंगल्याचं नाव घेतलं नाही तुका कसा आठवला, त्याच्यात तू पोचलेलो. मी आपल्या मैत्रिणीचं एक नाव घेतलं, काय नाही मंगला कशी आहेस तू, बरी आहेस की नाही? ती मंगला फिरून सांगायची, काय नाही ग आताशी तांदूळ निवडून बसली आहे आणि नुसतं फक्त व्हॉट्सअप चालवते आहे, ते पण गेले कामावरती, येतील ना, अशी वार्ता असायची. पण आता तो विषय राहिला नाही, आता फक्त एकच विषय, काय नाही मंगला तुझा गेल्या महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता आला का ग? हे आता विषय असतात, बरोबर की नाही हो? पण 3-3 महिन्याचे एकदम येऊ लागले. तुझ्या इले तू घराकडे हप्ता विचारू आधी, हप्तो इलो का? 6 महिने बाहेर आणि 6 महिने घरा. तुझ्या अकाउंटला माका सांगा, खायच्या महिला वर्गाचे पैसे नवऱ्याच्या अकाउंटवर येतात ते सांगा हो. ह्यो म्हणता माझ्या अकाउंटवर येतात, म्हणजे तू नक्की आधी हस कोण रे? अच्छा जॉईंट अकाउंट हा असा असा हा. पण ते जेव्हा तू पोस्टात किंवा बँकेत काढून जाशील ना तेव्हा सगळेच्या सगळे हाणून दे, नाही तर काही मध्ये अर्धे त्याच्यातले गायब होतात. तू जॉईंट अकाउंट दिलंस म्हणजे त्याच्यात तो पोचतलंस तू बघा. हा सावंत साहेब चांगलं माहिती आहे हो, कोण कोण काढून जातात त्यांच्या बँकेत ना. रामेश्वर बँकेमध्ये माझे मित्र मोठे अधिकारी आहेत आणि आज या भजनाच्या माध्यमातून कुठेही माझं भजन असू दे बुवा, कुठेही भजन असू दे, कामाचा कितीही व्याप असू दे, सांगितलेल्या टायमावर ही व्यक्ती त्या भजनासाठी हजर असते. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद माझ्या या म्हणू शकतो. कारण आज हे परमेश्वराचं नामस्मरण आहे, हे कोणामुळे आहे? तर फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी राजामुळे हे परमेश्वराचं नामस्मरण आहे, नाही काय? आज या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आणि या महाराष्ट्रातील देवदेवतांची मंदिरं जी शाबूत आहे ती फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी राजांच्या बलिदानामुळे, छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानामुळे, नाही काय? अरे जर का सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर का सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर का छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले नसते तर या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. त्या महाराजांसाठी एक महाराष्ट्र गीत सादर करण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटाला, भीमथडीच्या तटाला, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या तुलनानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, वाचून किंमत काय समईच्या वातीला, धाऱ्या वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. भीतीनामा तुझी भुई गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जगदंब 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 जगदंब. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कर्तृत्वासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी जन्मला तो छावा नाही का बुवा, धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराज नाही काय, ज्यांच्या अंगावरची कातडी औरंगजेबाने सोलून काढली, नख छाटली, जिभा छाटली, डोळ्यामध्ये तप्त सळया खुपसल्या, कानामध्ये गरम गरम शिस ओतलं, अंगावरती त्या जखमेवरती मीठ चोळलं, तरी सुद्धा आपल्या धर्मासाठी माघार न घेणारा राजा म्हणजे माझा धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराज. साखळदंडामध्ये माझा राजा बांधलेला होता, वेदनेने विव्हळत होता. माझ्या राजाला एवढ्या वेदना होत होत्या, एवढ्या वेदनेवरती औरंगजेबाची माणसं मीठ चोळत होती, तरी सुद्धा क्षणाची सुद्धा माघार माझ्या राजाने घेतलेली नाही. आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये असताना बाजूला त्यांचे निकटवर्तीय कवी कलश बसलेले होते, त्यांच्या मुखाने उद्गार निघाले ते कोणते? हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. अरे त्या औरंगजेबाला सुद्धा माहिती होतं, जर साखळदंडामधून या राजाला सोडला तर अख्खा मुलूक शिवाय राहणार नाही, अख्खा मुलूक संपवल्याशिवाय राहणार नाही, नाही काय? म्हणून वेदनेने विव्हळत असताना सुद्धा माझ्या राजाने या हिंदू धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे, नाही काय? साखरदंडामध्ये बांधलेलं नाही. आमका 5 मिनिटं झाली की एका जागेवर बसवत नाही. ही शोकांतिका आजा 5 मिनिटं एका जागेवर बसवत नाही. निदान भजन चालू असताना तरी 5 मिनिटं बसा, नाही हा जमाता नाही, कारण ह्याका वेदना त्यो वेगळ्यो. हा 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 त्याका 500 द्यावा तो म्हणतो पुन्हा म्हणत तो. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग या ठिकाणी सादर करतोय. तो मनात देतात फक्त, मग त्याचा कसा मारा काढते फक्त बघितलं, मनात देतात तो. धनी रे.